मागील आठवड्यात केळवे पर्यटन स्थळावर एका विवाहित महिलेचा संशयास्पद मृत्यू झाल्याची ताजी घटना असतानाच पालघरमधून आणखीन एक धक्कादायक बातमी समोर आली होती. केळवेमध्ये एका अल्पवयीन मुलीला गावठी कट्ट्यातून गोळी लागल्याचा प्रकार घडला होता. ती मुलगी आपल्या प्रियकरासह रिसॉर्टवर आली होती. त्याच्या बॅगेत गावठी कट्टा सापडला, पण चुकून ट्रिगर दाबल्यामुळे मुलीच्या मानेला गोळी लागली. या मुलीला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. एक सतरा वर्षीय मुलगी आपल्या प्रियकरासोबत केळवे येथील एका खाजगी रिसॉर्टवर गेली होती. रूममध्ये गेल्यानंतर तिचा प्रियकर हा वॉशरूममध्ये गेला होता. प्रियकर वॉशरूममध्ये गेल्यानंतर या मुलीने त्याची बॅग तपासून पाहिले, मात्र बॅगेमध्ये तिला विनापरवाना असलेला गावठी कट्टा सापडला. गावठी कट्टा तिने बाहेर काढला आणि त्याची पाहणी करत होती. नेमकी त्यावेळी या मुलीकडून चुकून ट्रिगर दाबला गेला आणि गोळी सुटली. सुदैवाने ही गोळी मुलीच्या मानेला लागली. या दुर्घटनेत तरुणी गंभीर जखमी झाली व मुलीला रुग्णालयात दाखल देखील केले. आवाज झाल्यामुळे प्रियकर बाहेर धावत आला होता. त्याने पाहिले तर मुलीच्या हातात गावठी कट्टा आहे आणि मानेतून रक्ताच्या धारा वाहत आहे. त्याने तातडीने रिसॉर्टमधील कर्मचाऱ्यांना सांगितले. त्यानंतर या मुलीला पालघरच्या माहीम येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात प्रथमोपचार केल्यानंतर तिला तातडीने बोईसरच्या अधिकारी लाईफलाईन या खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. दरम्यान या मुलीच्या प्रियकराला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून या प्रकरणात पालघर पोलिसांकडून पुढील तपासही सुरू झाला होता. मात्र या घटनेमुळे पालघरमध्ये एकच खळबळ उडाली होती. मागील आठवड्यात याच केळवे पर्यटनस्थळी एका विवाहित महिलेचा संशयास्पद मृत्यू देखील झाला होता. त्यामुळे येथील रिसॉर्ट आणि हॉटेल चालक आपल्या रिसॉर्टमध्ये रूम्स देताना योग्य ती कागदपत्रांची पडताळणी का करत नाही असा सवाल उपस्थित होत होता. खरं म्हणजे शुक्रवार दिनांक तीस मे रोजी झालेली या घटनेतील पीडित मुलगी ही गरीब कुटुंबातली आहे. तिच्यावर बोईसरच्या अधिकारी लाईफलाईन्स या खाजगी रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहेत. मुलीवर उपचार करण्यासाठी तिच्या कुटुंबाकडे पैसे देखील नाहीत. अशातच मुलीच्या कुटुंबियांनी घर गहाण ठेवून पैशाची जुळवाजुळव करून उपचार सुरू केले आहेत. सध्या तिच्या मानेत अडकलेली गोळी काढण्यात आली असून तिची प्रकृती अजूनही चिंताजनक आहे. अशातच पोलिसांनी रिसॉर्ट मालकासह प्रियकर आणि गावठी कट्टा पुरवणाऱ्यावर कोणतीच कारवाई झाल्या नसल्याने त्यामुळे पोलिसांच्या भूमिकेवर देखील संशय व्यक्त केला जात होता. या संपूर्ण घटनेबाबत पालघर पोलिसांनी आता प्रेस नोट जारी केली आहे. यामध्ये स्पष्ट शब्दात सांगितले आहे की अल्पवयीन मुलीवर गोळीबार प्रकरणी गुन्ह्यातील आरोपीला अटक केली आहे, तर लॉज मालकावर देखील गुन्हा दाखल झाला आहे. अज्ञानपणाचा गैरफायदा घेऊन कायदेशीर रखवालीतून फूस लावून अपहरण करून तिला केळवे गावातील राऊत रेसिडेन्सी येथे नेऊन अठरा वर्षे सहा महिने झालेला आरोपी दिनेश दीपक धोडी याने विनापरवाना पिस्तूलमधून फिर्यादीच्या मुलीवर गोळी मारून अज्ञात कारणाने जीवे मारण्याचा प्रयत्न केला म्हणून केळवा सागरी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर क्रमांक एकतीस दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे नऊ, एकशे सदोतीस पैकी दोन सह आर्म ॲक्ट कलम तीन आणि पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. सदर एकतीस मे रोजी अटक करून त्यास त्याच दिवशी न्यायालयात हजर देखील केले व न्यायालयाने सात सहा दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. गुन्ह्यात वापरलेली पिस्तूल व काडतूस देखील जप्त करण्यात आले होते. सदर आता न्यायालयाने न्यायालयीन कोठडीत रवानगी केल्याची माहिती प्रेस नोटमध्ये देण्यात आली आहे. तर गुन्ह्यामध्ये अटक आरोपीला पिस्तूल मिळवून देण्यासाठी मदत करणारा आरोपी फरार असून त्याचा शोध सुरू आहे. तसेच लॉज मालक अविनाश आत्माराम राऊत यांच्यावर केळवा सागरी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक चौतीस दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम दोनशे तेवीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.